नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी अशा मुलांबरोबर आहे, हे सगळे परळीचे आहेत आणि समाजाचे आहेत वंजारी. तर मला दोन वकील महोदय भेटले होते पुण्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की त्यांना जेव्हा ते बीडचे आहेत असं सांगितलं तेव्हा लोकांनी थोड्याशा वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघितलं. आणि मग त्यांनी आणखीन एकाचा किस्सा मला सांगितला की ते बीडचे आहेत म्हटल्यानंतर त्यांना पुण्यामध्ये फ्लॅट द्यायला थोडासा काकूक केला. तर मी अगदी विनोदाने त्यांना म्हटलं की आता तुम्ही म्हणजे महाराष्ट्रात ज्या धर्मियाविषयी पूर्वी बातम्या होत होत्या त्या रँकला गेलेत की काय, पण हा विनोदाचा भाग आपण सोडला तरी बीडच्या काही लोकप्रतिनिधींशी मी बोलतो आणि आवर्जून बोलतो तेव्हा मला असं लक्षात आलं की ही भावना त्यांच्याही मनात आहे आणि ही जातीपातीच्या वरची भावना आहे. मी मुद्दा म्हणून ते आता हे सगळे सहज मला भेटले इथे पत्रकार संघात. तर तुम्ही तर MPSCचं काय तयारी करता ना, काय झालं म्हणजे टेबलवर?
सर कसं आहे, लायब्ररीत मी बसलो आणि साईडला माझ्या मुलानं माझ्या साईडची जागा बदलली.
हां,
मला असं वाईट वाटलं. त्याला मी विचारलं का बदलली? तुमच्या परळी बाबतीत असं म्हटलं जातं, तुमच्या वंजारा समाजाबाबतीत असं म्हटलं जातं. एक इतकं वाईट वाटतं की डोळ्यातून पाणी येते. तुम्ही कुठेही राजकारण करा, पण राजकारण भावनेचं करू नका, कोणत्या समाजाबाबतीत हे करू नका. आज आम्हाला एका कट घरात घेतलं जातंय आणि गुन्हेगार समजलं जातंय. हे माहिती का, तुम्ही कुठेही राजकारण करा, डोळ्यातून अश्रू येतात आमच्या. आम्हाला वेगळी भावना झाली, आमच्या मन दुखले आतले आणि महाराष्ट्र शासन लक्ष देत नाही आणि आम्ही गुन्हेगार आहात का?
मी हे जात म्हणून तुम्हाला
जात म्हणून हात वावरलं जाते. इतकं वाईट वाटतंय ना, जन्मच का घेतला तिथं?
परळीत.
हा, परळी जन्मच का घेतला आणि ह्या समाजाच्या पोटी का जन्म घेतला? इतकं वाईट दुःख वाटतंय की तुम्ही डायरेक्ट समाजाला गुन्हेगार ठरवता. आमच्या मनात काय, अहो लोक चलत चलत आमची मजा उडवाले. सुरेश धसला एक गोष्ट कळाली पाहिजे की आपण बोलायलाच काय होतंय.
नाही, आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपण त्यांचा सन्मानाने उल्लेख करू. हां,
ह्यांना कळालं पाहिजे की धस साहेबांना की आपण आपल्याच जिल्ह्यातल्या समाजाला बदनाम करतात, हे का ते मनावर घेत नाही आहेत की तुमचं राजकारण तुम्ही काय करायचं तिकडे करा, राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करा, आम्हाला काही देणं घेणं नाही. तुम्ही समाजाला का टॉर्चर करलात? आज आम्ही शिकायलात, आमच्या आई वडील आमचे कष्ट करून
नाही, पण प्रश्न तुम्हाला कोण समाज म्हणून विचारतंय म्हणून मला सांग, असं वाटतं तुम्हाला का रे समाज म्हणून प्रश्न विचारतात लोक?
असं मुलं कुठे.
हा, लोक बघण्याचा दृष्टी.
काय वंजारी समाज म्हणून?
येस सर, वंजारी समाज काय व्हायला माहिती आहे का?
हो, वंजारी समाज म्हणून.
येस, वंजारी समाज.
आता काय वंजारी समाजाचे.
नाही नाही, वंजारी समाज म्हणून विचारतात लोक काय?
हो.
आपल्या इथं बी काय व्हायलं की सगळे मुलं वगैरे बाहेर आले ना, म्हणजे परळीकडले कुठले, आणि रूम भाड्यासाठी बी त्यांना म्हणजे खोली भाड्याने देत नाही वगैरे, असं पत्ता वगैरे विचारते ना कुठले आहेत, काय बीडकडले म्हणलं की जरा थोडं रूमसाठी वगैरे टाळाटाळ करते जरा फ्लॅट वगैरे.
हां, नाही, ह्या एवढ्या उपस्थित असलेल्या मुलापैकी हा अनुभव कोणाला आलाय का की रूम मिळण्यामध्ये? असं तर झालेलं नाही ना? असं झालंय
नाही नाही, असं नाही सर. एक बीडकर म्हणूनच मुळात आमची आता पूर्ण काल परवा मेंटर्नशिपला गेलो एक ठिकाणी न्यूज चॅनललाच नाव नाही घेत मुद्दाम.
कुठे? बरं, ही सगळी रानडे इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी आहेत.
हां, तर मी म्हणलं ना, एक थट्टा म्हणून का पाहणं होईना, पण एक आमच्याकडे एक हसऱ्या नजरेने किंवा एक असं वेगळ्या नजरेने पाहिलं जातंय सध्या. बीड म्हणूनच पूर्ण इमेज खराब होती ती. आणि आमची एक इच्छा होती की स्वर्गीय देशमुखांना न्याय हा सर्व राज्यकर्त्यांनी स्वतःवर जी जबाबदारी घेतली पाहिजे, कारण की जे एकमेकावर म्हणजे सुड उठवत आहेत ते प्रत्येक जण तुम्ही म्हणलं पाहिजे, जबाबदारी घेतली पाहिजे की आपण सगळेजण याच्यासाठी जबाबदार आहेत तरच होईल, कारण की प्रत्येक जण 20-20 वर्ष झालं मेन प्रतिनिधी आहे.
ठीक आहे. तुला काय अनुभव आला?
सर, मला अनुभव म्हणजे काय झाले माहिती आहे का थोडक्यात, की एक वंजारी म्हणलं की कुठंतरी की ते मग तुमचा अख्खा समाजच आरोपींना पाठीशी घालायला आहे, त्यात तुम्ही आहे. किंवा सोशल मीडियाला आम्ही कुठलंही मत व्यक्त केलं तर त्या मताची भावना पण त्याच सुडाने चालली.
एक मिनिट, हे अत्यंत बेजबाबदार पद्धतीचं वर्तन आहे. जे कोणी असं वर्तन करत असतील तर ह्यातल्या कुणाला असं वाटणार नाही की संतोष देशमुखांना न्याय मिळाला नाही पाहिजे म्हणून. सगळ्यांची ती भावना आहे. आता प्रत्येकजण इथं असं म्हणतोय आणि जर ह्याला जाती अंगाने कोण बघत असेल तर ते फार गंभीर आहे. पण तू तर अजून ते बंदुकीचं काय सांगितलं मला?
बंदुकीचं मी नाही त्यांनी सांगितलं.
कोणी सांगितलं?
मी एका ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो.
हां, कुठे गेला होता?
मी कंपनीचं नाव नाही घेणार.
ठीक आहे, इन्स्पेक्टर, बट कुठली कंपनी?
मी असं PR agency आहे.
ओके, ठीक आहे. हां.
मी त्या ठिकाणी गेलो होतो. मी म्हणलं मी परळीचा आहे, तर ते ते मला तसं हसी मजाकमध्येच म्हणले रिव्हॉल्वर वगैरे तर काय आणली नाहीस ना तू. म्हणजे अक्षरशः मला लाज वाटली की आपण ज्या परळीचे आहोत, आता परळीचं जे सर 3-3.5 लाख परळीचं मतदान आहे, एवढी मोठी लोकसंख्या आहे, सर्व जाती धर्माचे लोक राहतात. जर तुम्ही ॲक्च्युअलमध्ये परळीतील जनतेला जर विचारलं तर आमच्यात कुठेही जातीपातीचं आम्ही राजकारण करत नाही. मला सर्व समाजाचे मित्र आहेत, मला सर्व मराठा समाजाचेच माझे अत्यंत जिवलग मित्र आहेत, पण त्यांच्यात आमच्यात कधी जात आली नाही.
त्या पाच मित्रांची नावं सांग बरं.
रणजित पवार, अशोक जाधव, पुन्हा अक्षय कदम, अक्षय साखरे, पुन्हा लोमटे.
हां. हे सगळे तुम्ही मित्र.
हो, अभिजित लोमटे, समाधान लोमटे, अजिंक्य लोमटे.
पण त्या मित्राचा तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला नाही?
नाही नाही, जे माझ्या बीड जिल्ह्यातले जे माझ्या परळीचे आहेत, मी स्वतः परळीच आहे.
हां.
माझं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण परळीत झालं आहे. मला सर्व जाती धर्माचे मित्र आहेत. आमच्यात कधीही जात अडवली नाही आणि आत्तासुद्धा आली नाही. हे बाहेरचे जे लोक आहेत ना, हे आमच्या जिल्ह्याला खास करून बदनाम करायले.
आणि बंदुकीचं काय म्हणत? हा, अच्छा, तू आता सांगितलं तू किस्सा बंदुकीचा.
हां, तर की तू रिव्हॉल्वर वगैरे तर आणली नाहीस ना. सर, ज्यांना कोणाला पोलीस प्रशासनानं सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनच रिव्हॉल्वर दिलेली आहेत. जर त्याच्यात काही त्रुटी असतील तर एक 100 विषय.
नाही, तो ठीक आहे, तो प्रशासनाचा भाग आहे. तुम्हाला आलेले वैयक्तिक अनुभव मला ऐकायचे आहेत.
हां.
नाही, मी शिरूर कासारचा आहे.
तुम्ही अच्छा, शिरूर का? तुम्हाला काय बीड, तुम्ही बीडचंच आहेत ना?
बीड, हां.
मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, प्रॉब्लेम काही नाही, फक्त हा जो हां, म्हणजे हा जो जात
तुम्ही पण वंजारीच आहेत. तर मला हे फार लज्जास्पद आहे की एक पत्रकार तुमची जात विचारतोय, पण काय करणार त्याला, परिस्थितीच महाराष्ट्रात तशी आहे आता.
म्हणजे हे खूप सारे असे अनुभव म्हणजे अगोदर नव्हते, पण आत्ता हळूहळू यायला लागले.
किती दिवसांपासून सुरू झालंय?
हे जेव्हा लोकसभेचं इलेक्शन नंतर जेव्हा जातीवाद सुरू झाला, नंतर विधानसभेचं इलेक्शन सुरू झालं, तेव्हा तेव्हा पण खूप सारा जातीवाद सुरू झाला. आणि आत्ता तसं म्हणजे एक पीक पॉईंटला येतं ना तशा पद्धतीने.
तुला वैयक्तिक अनुभव सांग मला जरा, वैयक्तिक अनुभव तुमच्या ऐकायचे.
म्हणजे माझा वैयक्तिक नाही आहे, पण माझ्या रूममेटचा म्हणजे आता म्हणजे एका समाजाची मुलं होती, ठराविक एका समाजाची मुलं होती आणि दोघंजण म्हणजे मी माझ्या मित्रांना सांगितली ही गोष्ट, तर त्यानंतर त्याला दुसरीकडे शिफ्ट केलं आम्ही.
त्याला काय झालं रूममेटला?
तर हां, तर एक धनकवडीमध्ये राहतो होता तो अगोदर.
शिफ्ट केलं?
तर म्हणजे त्या समाजाचं नाव घेत नाही, पण
ठीक आहे ना.
4, 5, 6 जणांची रूम होती, दोघंजण वंजारी समाजाची मुलं राहत होती. तर ते दोघा मुलांना एवढं टॉर्चर झालं की ते दोघा जणांना रूम सोडायला लागली.
हे तू खरं सांगतोयस?
हो, दत्तवाडीमध्ये.
कधीची घटना आहे?
1-1.5 महिना झाला असेल.
सर, रूम पार्टनर घेत रूम पार्टनर घेत नाही आहेत, चहाला बोलवत नाही आहेत.
शॉकिंग आहे फार. हां हां.
म्हणजे
नाही, मग हा असा महाराष्ट्र अपेक्षित आहे का आपल्याला?
वाळीत वंजारी समाजाला वाळीत टाकण्याचं काम, वंजारी समाजाला वाळीत टाकण्याचं काम ज्या त्या 6 व्यक्तींनी हत्या केलेली ना, त्यांना संतोष देशमुखांपेक्षा क्रूर पद्धतीने त्यांचा बदला घ्यावा, त्यांना कायदेशीर सजा द्यावी.
मग त्यांना नवीन रूम तरी मिळाले का तिथं?
हां, नवीन रूम करून दिली.
मग काय वंजारी समाज शोधून दिला की काय त्यांना?
पण हां, म्हणजे मग तेच ना, म्हणजे ते की दुसऱ्या मुलांमध्ये जायचं तर मग कसं ॲडजस्ट करायचं, मग ते आता शेवटी कोणी पण आपापल्या समाजाचा मुलगा पाहतो, तर ही परिस्थिती बदलली पाहिजे.
हां,
मला असं वाटतं की.
सर आम्ही
हे फारच भयंकर आहे. अजून कुणाला असा अनुभव? तुम्हाला पण आला का?
नाही, म्हणजे अनुभव असा आहे की सकाळी जर नाश्त्याला वगैरे जात असाल आपण तर लोक थोडंसं डावलल्याप्रमाणे करतायत. चहाला जायचं असेल 4 वाजता तरी
Are you serious?
Sir हे वास्तव आहे, याच्यामध्ये कुठलाही अतिशयोक्ती बोलत नाही होता.
खरोखर असं घडतंय, समोर होतंय. तुम्ही बीडचे म्हणला की ते परत विचारतात बीडमध्ये कुठून, मग परळीमध्ये काय चालू या, खरं आहे का हे सगळं, या विचारपूस केले जाते.
हां.
या ॲक्च्युली बीड म्हणलं तर बीड पहिल्यापासून संताची भूमी, खूप एज्युकेटेड लोक बीडनं दिलेले आहेत. तसं हायकोर्टाचे 5 जज मुख्य न्यायाधीश बीडनं दिलेले आहेत. बीडमध्ये पहिला आद्य ग्रंथ मराठीचा बीडनं दिलेला आहे. परत साहित्य का आपला इतिहासामध्ये पण खूप अनुभव आहेत.
सांगतो मी तुला, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यामध्ये होते तेव्हा ते कर्ज फेडण्यासाठी जिजाऊंना जे कर्ज दिलं ते बीडमध्ये दिलेलं आहे.
त्यावेळेस पण हां ते बीडनंच दिलेलं आहे.
हो,
म्हणजे बीड पहिल्यापासून मुकुंदरायाची
मुकुंदराजांचे एवढं मोठं आहे.
आद्य कवी मुकुंदराज
आद्य कवी ते
नाही,
विवेक सिंधू नावाचा.
पण.
पण आता काय अनुभव आहे तुम्हाला?
आत्ता अनुभव असा आहे की विद्यार्थी काय करतात, जर चहाला वगैरे जायचं असेल तर ते सेपरेट जातात, आपल्याला घेऊन जात नाही किंवा मग डावललं जातं थोडंसं.
म्हणजे वंजारा समाजाच्या मुलांना वेगळं सोडून हे थोडं का अधिक?
हां, थोडं डावललं जातं आहे असं होतं. बऱ्यापैकी जे जेवढा प्रयत्न करतात ते डावलण्याचा प्रयत्नच करतात शकत.
आणि हे आत्ता सुरू झालंय?
हे जस्ट एक महिन्यापूर्वी चालू झालं, म्हणजे जसं लोकसभेचं इलेक्शन झालं तेव्हापासून ते चालू झालं.
सर आम्हाला पूर्ण समाजालाच आरोपीच्या कटड्यात त्यांनी उभा केलेला आहे.
आता.
आमच्या म्हणजे सांगायला गेलं ना तर जातीनं जर वंजारी असेल माणूस तर त्याच्यापासून पोरं बाजूलाच राहिले, हे फॅक्ट आहे. मी हजार उदाहरणं दाखवतो.
It's very bad.
आणि विशेष म्हणजे सर, स्पर्धा परीक्षा करणारे मुलं
असं करताय?
असा विचार, हां, हीच गोष्ट, असा विचार करत असतील तर मग अधिकारी कसे होणार?
आम्ही स्पर्धा परीक्षा करून मी रानडे इन्स्टिट्यूटमधून
तुम्हाला पण अनुभव आला? हा, नाही का उगी हे म्हणतात म्हणून सांगताय?
मी एक लॉ स्टुडंट आहे. लॉच्या लास्ट इयरला आहे. पाचव्या सेम झाले, आमचा रिझल्ट लागलेला आहे. आता सहाव्या सेमला आम्हाला मूट कोर्ट नावाचा एक प्रकार असतो.
हो, असतं तर म्यूट कोट करावंच लागतो तुम्हाला.
ते मूट कोर्टला माझं आडनाव मुंडे आणि माझं जे पेर आहे, म्हणजे एक डिफेंडर आणि एक पिटिशनर, वादी प्रतिवादी असे दोन घटक असतात.
वादी आणि प्रतिवादी.
तर माझा जो पेर आहे तो कराड आहे.
हा, म्हणजे वंजारी समाजाचाच आहे.
वंजारी समाजाचा आहे. तर सरांनी त्यांचा हेतू आम्हाला ते म्हणजे टॉर्चर करणं असा नसेल, पण ते मुंडे कराड म्हणलं की ते वाल्मिकांना कोण, धनंजय मुंडे कोण, म्हणजे असे जे प्रश्न आहेत. मग मग नको, म्हणजे तुम्हाला जसं येते तसं करा, असं त्यांचं म्हणजे सरळ म्हणते.
ए मित्रा, इकडे तू. कुणाला तुमच्या मित्राला फ्लॅट मिळाला नाही वगैरे असा प्रकार तर नाही अजून?
फ्लॅटचा नाही झालेला.
आता तूच थोडासा भावना वेळ झाला होता म्हणून त्याला सोल्युशन काय?
सोल्युशन सर मला एकच म्हणायचं आहे की हे जातीपातीचं कुठंतरी राजकारण सोडावं आणि जे राजकारण करते त्यांनी त्यांच्या मनाला लाजावं कुठंतरी, किंवा आपण आपल्या राजकारणापायी एखाद्या समाजाला किंवा समाजात समाजात ते निर्माण करू नये. त्यांच्या फायद्यासाठी जे कोणी बी करतं, ह्याच्या मागं जे कोणाचं बॅकग्राऊंड आहे हे निर्माण करण्याचं, त्यांना स्वतःच्या मनाला लाजावं, त्यांना स्वतःच्या लेकराकडे, स्वतःच्या परिवाराकडे बघावं, स्वतःच्या ह्याच्याकडे बघावं आणि विचार करून त्या समाजात ते निर्माण
नाही, पण मला ना थोडं आणखी व्यापक पातळीवरती असं वाटतं की याची सुरुवात ही बीड जिल्ह्यातल्याच लोकप्रतिनिधींनी करायला हवी. जसा नेता असतो तसेच कार्यकर्ते असतात आणि जसे कार्यकर्ते असतात तसाच समाज घडतो. त्यामुळे त्याची सुरुवात, जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सभागृहात सांगतायत की बीडमधली परिस्थिती जी अत्यंत कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं किती काठिण्य पातळी तिने गाठलेली आहे हे दिसतं आहे, तर ती सुरुवात त्यांनी केली की मग आपोआप हे कार्यकर्ते पण सुतासारखे सरळ होतील आणि समाज व्यवस्थित व्हायला सुरुवात होईल. पण वाळूचं एक अर्थकारण कुणीतरी मला सांगितलं होतं, राखेचं, सॉरी, काय राखेचं?
जे परळीला जे राख, थर्मलचे जे राख आहे,
जे आता रात्री हायवा 1000 1,500 फिरतात, कुठला नियम पाळत नाहीत ते तिथं RTOला हप्ते देतात, पोलिसांना हप्ते देतात, बरोबर?
सर, हे सगळा गैरप्रकार आहे. पण त्याच्या बाजूनं अजूनही एक गोष्ट आहे, 1000 हायवा म्हणजे एका हायवाला 2 ड्रायव्हर लागतात, 5000 कुटुंब त्यावर जगतात.
म्हणजे 2000 लोक झाले,
जे हायवा त्या राखेतून काढतात, ही जे ह्या राखाच्या व्यवस्थापन सुसूत्रित करून आणून आणि ह्याच्यामध्ये ज्या ओव्हरलोडेड गाड्या जात आहेत, कॅपॅसिटीपेक्षा जास्त त्याच्यामध्ये माल वाहतूक होती, त्याला कुठंतरी RTO असन, पोलीस प्रशासन असन. आता परळीला रिंग रोड आहे, तर त्या रिंग रोडनं ही वाहतूक करून शहरातून न जाता थोडंसं त्या ड्रायव्हरांचं सुद्धा समुपदेशन करून स्पीड कशी कमी राहील. गाडी का पळवली जाते तर पोलीस पकडतील म्हणून रात्रीची गाडी पळवली जाते. मग ज्यावेळेस गाडी जास्त पळवली जाते त्यावेळेस मग पुढून कोण येते हे थोडंसं रात्रीच्या वेळेस ज्या रोडला ॲक्सिडेंट झाला, धर्मापुरे रोडला, त्याच रोडला माझं गाव आहे.
दिसत नाही.
सिमेंट फॅक्टरीपासून 5 किलोमीटर अंतरावर तो ॲक्सिडेंट झालेला आहे, मिरवट पाटी म्हणून.
मी स्वतः मी घरी चौकशी करून मी सुद्धा सांगितलं की आईवडिलांना तुमचं जरी काही तालुका लेवलला काम असेल परळी शहरात तर तुम्ही दिवसाच्या अगोदर या. आणि दुसरा एक मधला मार्ग म्हणून आहे मांडवा, त्या त्या वाहतूक त्या रोडनं राखेची वाहतूक होत नाही, तर वा तुम्ही त्या रोडनं या जा, मेन रोडनं जाऊ नका. हजारो कुटुंब त्यावर जीवन जगतायत. अवैध वाहतूक आहे पण त्याला थोडंसं नियमितता सुसूत्रता आणून ती कशी होईल, कारण तुम्ही जर चक्कच बंद केलं ते पूर्ण व्यवस्थापन तर उलट लोक अजून मग चुकीच्या पद्धतीने वागायला जातात.
करेक्ट ते घरं कशी चालणार? करेक्ट. आणि माझ्या एका सहकार्याने असंही म्हटलं,
ते रोजगाराचं साधन आहे सर.
राख हा रॉयल्टी भरली जाते शासनाला, असं बी नाही आहे की टेंडर सोडलं जाते त्याची रॉयल्टी.
अरे नाही नाही, ते टेंडर इतरांना कोणाला मिळू दिलं जात नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आता.
त्यावर सरकारनं निश्चित लक्ष करावं. पण हा बंद हा प्रकार काय नेमकं? तर लोकांचं काय रोजी रोटी आहे, लोकांनी गाड्या घेतलेल्या आहेत हप्त्यानं, त्यांचे फायनान्स कुठून भरायचे, पुन्हा आत्महत्या करायची का? समजा आता एक एक वाहन 40-40 आणि 50-50 लाखाचा हायवा समजा ज्यानं घेतलाय, आता समजा त्याच्यावर सगळं चालतंय, उद्या भट्ट्या आहेत.
नाही पण असं आहे की पण त्याच्यात दुसरा भाग हा पण आहे की जी गोष्ट नियमाच्या बाहेर आहे त्याला नियमाच्या चौकटीत आणायला पाहिजे.
वीट तयार होती. मग नियमाच्या चौकटीत आणायला पाहिजे.
आणि हे मुद्दे महत्त्वाचे आहेत, वेळेचा अभाव आहे आपल्याकडे, पण महत्त्वाचे मुद्दे ह्या मित्रांनी मांडले. ही परळीची दुसरी बाजू तुम्ही ऐकली, बीडची दुसरी बाजू. मुद्दा काय आहे की ज्या गोष्टी आता काही लोक, माझेच सहकारी मला असं म्हणाले की अशा पद्धतीचं वार्तांकन होत राहिलं तर बीडचं जे थर्मल पॉवर स्टेशन आहे त्याच्यावरती पण मोठ्या पद्धतीनं म्हणजे रिस्ट्रिक्शन्स येऊ शकतात, तिथं असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मनोबलाचं काय वगैरे. मोठी गोष्ट त्याहून अधिक आहे. जसं आता आम्ही सोलार कंपनी आणि ह्या विंड मालकांशी बोललो आणि एक व्यवस्थित प्रोजेक्शन महाराष्ट्रासमोर केलं की ह्या पद्धतीची ऊर्जा निर्मिती ही ह्या भागासाठी कशी महत्त्वाची आहे. त्यातला जो गैरप्रकाराचा भाग आहे, हे वाल्मिक कराड वगैरे सारखे मंडळी ह्यांच्या मुसक्याच आवळल्या पाहिजेत. ह्या लोकांना जे भोगावं लागते ते कळतंच आहे, पण त्याला सुसूत्रता आणून ह्या लोकांच्या जीवनमानावरती त्याचा परिणाम होणार नाही हे बघायला पाहिजे ना. कारण बीड ही महाराष्ट्रातला एक जिल्हा आहे. उद्या बीडमधल्या लोकांच्याबद्दल जर उत्तर प्रदेश आणि बिहारचे लोक असं म्हणायला लागले की आमचा बीड झाला, तर ते बीडला नाही महाराष्ट्राला परवडणार नाही.
सर, ह्याच्यात मुळात की आरोपीच्या कटघऱ्यात आम्हाला ज्यांनी उभा केले त्या तिथल्या प्रत्येक प्रतिनिधीचा तेवढाच
हां, नाही, ते आता जनता ठरवेल ना, ते जर योग्य नाही असं आहे, ते योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही नाही नाही, जातीवाद सगळेच जाती कटघऱ्यात ते म्हणालो ते मुद्दा गुन्हेगार कोण हा सर्व न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्यात आम्ही बोलणार नाही. पण तुम्ही जे म्हणलात की ह्याच्यावर तोडगा काय आहे, तर प्रत्येक प्रतिनिधीला, लोकप्रतिनिधीला तिथल्या सगळ्या समाजानं, वंजारी असो किंवा मराठा असो किंवा अदर कुठलाही समाज, सगळ्यांनी मतदान केले, सगळ्याच प्रतिनिधीला सगळ्या समाजाचे कार्यकर्ते.
ठीक आहे, मला असं वाटतं की नाही आता हे आता सगळ्यांनाच भोगावं लागतं, हे मला मान्य आहे.
सगळ्यांचंच काम आहे,
अगदी एकच मिनिट. हा,
आमचे आडनाव आता सगळ्यांना माहिती झालेत, आता आम्ही जात सुद्धा सांगायचे.
तुमचे कोणते आडनाव आहेत जे लोक विचार?
आंधळे, फड, मुंडे, चाटे, नागरगोजे, कराड, गित्ते, घुले, पाळवदे, हे एक जे काय वंजारी समाजातले स्पेसिफिक
ह्या आडनावाचा काय लोक विचारतात?
आडनाव कळलं की त्यांना आता जात समजून जाईल सर.
गंभीर आहे फार. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.